आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज यांच्या एकशे एकावन्न जयंतीनिमित्त महापालिके महापालिकेमार्फत आज पुष्पहार अर्पण करण्यात आलेला आहे. आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज यांचा सामाजिक धोरणाचा जो काही न्यायनिवाडा आहे त्यानुसार महापालिका काम करत राहील आणि नांदेड शहरातील सर्व जनतेला मी राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो आणि आभार व्यक्त करतो.
दरवर्षीप्रमाणे शाहू महाराजांची जयंती नांदेड नगरीच्या वतीनं शासकीय शासकीय कर्मचाऱ्याच्या वतीनं बौद्ध उपासक उपासिकांच्या वतीनं मोठ्या थाटामाटात साजरी करण्यात आली. शाहू महाराज असा एक राजा होऊन गेला, तळागाळातल्या मानवांचं कल्याण करणारा राजा, कल्याणकारी राजा म्हणून एक त्यांचं नाव सर्वांना घोषित आहे. मित्रो, दरवर्षी दर जी जयंती आपण साजरी करतो, जास्तीत जास्त लोकांनी या स कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं असे मला मला म्हणायचं आहे. राजा शाहू महाराजांच्या ज्या कारकिर्दीमध्ये सर्वांना न्याय मिळत गेला, अन्याय अत्याचारावर ताबडतोब ॲक्शन घेत गेले ते, असे राजे शाहू महाराज होते. नांदेड नगरीच्या वतीनं आज देखील दरवर्षीप्रमाणे आपण याच ठिकाणी राजा शाहू महाराज जयंती साजरी करत आहोत. चॅनल कोणतं नाव तुमचं? नांदेड एम एस या चॅनलच्या वतीनं दोन शब्द या सांगण्याचा मला एक सुवर्ण संधी दिल्याबद्दल त्या चॅनलवाल्याचे आभार मानतो.